गोड गोड बोलून इन पाळलं फाशाला, इन पाळलं फाशाला. नव्हतं तुझं प्रेम मग तू हसली कशाला, अगं नव्हतं तुझं प्रेम मग तू हसली कशाला, अगं नव्हतं तुझं प्रेम मग तू हसली कशाला. प्रेम तू हसली कशाला. आता तुम्ही सांगा मंडळी, आता हसायला तरी ना हसली
हा
आणि हसली म्हणूनच फसली.
तर
खरं सांगा, प्रेम नसताना खरंच हसते काय कोणी बघा.
हा हा.
म्हणून ही या डोळ्याने कृष्ण परमात्मा काय म्हणतो महाराज, हिन लावली बघा नादी हो, हिन दिसाया दिसते साधी.
महाराज, ही जी गवळण आहे महाराज, दिसाया खूप साधी आहे, परंतु हिचा प्रताप लईच भारी आहे महाराज.
माग पळून चालले. हा.
कारण कृष्ण परमात्म्याला एकदा काय केले महाराज, घरामध्ये नेली आणि घरात नेल्याच्या नंतर कृष्ण परमात्मा बाळ म्हणजे लहान होतं महाराज, छोट होत. अलीकडे ये. का लाजालीस? हा
अर्धांगीची आहे मी.
हा, आम्ही तेच म्हणाले, अर्धांगी की अर्धी.
अर्धांगी.